नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते सांगली शहरात जी फळांची रेलचेल झालेली आहे त्याबद्दल. सांगलीत जोरात फळांची आवक सुरू आहे. सध्या हिवाळ्याचे दिवस आहेत, वातावरण पण अतिशय चांगलं आहे आणि साहजिकच या फळांना मागणी पण खूप मोठी आहे. सांगलीत सध्या सफरचंदाची आवक जोरात आहे, केळाची आवक जोरात आहे, मोसंबी जोरात बाजारात यायला लागलेली आहे. एवढंच नव्हे तर संत्री यायला लागलेली आहेत. थेट नागपूरहून संत्री आपल्याकडे यायला लागलेली आहेत. आणि साधारणपणे या सगळ्या फळांचे दर आपण पाहिले तर सर्वसामान्यांच्या खिशाला परवडतील असेच दर आहेत. साधारणपणे 100 ते 200 रुपयाच्या रेंजमध्ये सगळ्याच फळांचे किलोचे दर आहेत. इथं आता किलोवर मिळतात, पूर्वी नगावर दर ही फळं मिळायची, पण आता किलोवर मिळतात. तर अशी फळांची रेलचेल झालेली आहे. ओला हरभरा म्हणजे हरभऱ्याचे डहाळे सुद्धा मोठ्या प्रमाणात बाजारात यायला लागलेत आणि गाजरं पण यायला लागलेली आहेत. त्यामुळं हा आरोग्यदायी सगळा हा काळ आहे आणि हा फळांमुळं, या हरभऱ्यामुळं म्हणा किंवा गाजरांमुळं त्यामध्ये आणखी या आनंदामध्ये भर पडते. धन्यवाद.